और भाइयों को बोलता हूँ कि मनोबल बढ़ाए रखे, दिल में बहादुरी का रहे, चंद्रशेखर आजाद, सुभाष चंद्र बोस जैसा मायना रखे, जान जाएंगी लेकिन बहनों के ऊपर, बच्चियों के ऊपर आंच नहीं आएगी, ऐसी सौगंध ले ले, ऐसी मैं।
प्रांत सहमंत्री, मैं इनसे विनती करता हूं कि आज की इस समापन सभा को संबोधित करें।
भारत शस्त्र परवानगीसाठी आश्वासित केलं असे देववानी साहेब, सकाळपासून या मोर्चाला आलेले माझे माता बंधू आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु ज्या विषयाला घेऊन आपण हा बांगलादेशच्या हिंदूंच्या समर्थनार्थ मोर्चा काढलेला आहे, या बांगलादेशची अशी स्थिती का निर्माण झाली याचा विचार तिथल्या हिंदूंनी केला नाही आणि म्हणून हिंदू घटा आणि देश बटा ही बांगलादेशचीच घटना नाही आहे. 14 ऑगस्ट 1947ला जेव्हा हिंदुस्थान आणि पाकिस्तान दोन स्वतंत्र देश निर्माण झाले तेव्हा पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन इस्लामिक राष्ट्र निर्माण झाल्यानंतर या दोन्ही इस्लामिक राष्ट्रांनी, ज्यांची मूळची संस्कृतीच भांडणं करण्याची आहे, आपसा आपसामध्येच भांडणं करून पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान मधल्या लोकांनी भरपूर संघर्ष केला आणि तो संघर्ष हिंदू मुस्लिमाचा नव्हता, मुस्लिम विरुद्ध मुस्लिमांचा संघर्ष होता. ज्यांच्या रक्तामध्ये संघर्ष करणं आहे, ज्यांना माणुसकीची मानवतेचा संदेश नाही आहे, जे देशाच्या धर्माच्या राष्ट्राशी प्रति इमानदार नाही आहे, अशा लोकांच्या रक्षणा लोकसंख्या 2% ठेपलेली आहे. याचा विचार तिथल्या हिंदू समाजाने, हिंदू संघटनेने केला नाही, कारण की हिंदू समाज हा जाती जातीत विभागलेला आहे, हिंदू समाज हा पक्षापक्षात विभागलेला आहे, हिंदू समाज हा लहान तो मोठा, हा सवर्ण तो अस्पृश्य अशा विभागाची बांगलादेशचीच घटना नाही आहे. 1947 नंतर भारत या देशामध्ये राहून, या देशाच्या मातीशी खाऊन, या देशामध्ये राहून पाकिस्तान जिंदाबादचे नारे मारणारे सुद्धा कट्टरपंथी जिहादी मुसलमान मानसिकतेचे लोक या देशामध्ये राहू लागलेले आहेत. आणि मग जिथं जिथं अशा प्रकारचे लोक राहतील तिथे तिथं हिंदूंवर अन्याय आणि अत्याचार होणार आहे. हिंदूंवर काही नवीन अन्याय अत्याचार नाही आहे. बांगलादेशच्या घटनेमुळं आजही हिंदू समाज जागरूक झाला पाहिजे. हिंदू समाज जर जागरूक झाला नाही तर बांगलादेशच्या घटनेपासून आपण शिकलो पाहिजे की तिथं त्यांनी जात पाहून अन्याय केलेला नाहीये, समाज म्हणून अन्याय केलेला नाहीये, पक्ष म्हणून अन्याय केलेला नाहीये. हा हिंदू आहे, त्याची चौकशी करून, त्याची पडताळणी करून, कुठं गळ्यामध्ये लॉकेट, कमरीमध्ये करदोडा, त्याची शाश्वती करून तिथल्या लोकांना टिपू टिपू मारलेला आहे. आणि म्हणून आमच्या या हिंदू समाजाला, हा आक्रोशित झालेला समाज, याला आता काही निर्णय घ्यावे लागतील आहे. आम्ही निषेध मोर्चे घेऊन होणार नाहीये.
निषेध करून काही घटना होतील समाज जागरणाच्या, परंतु हिंदू समाज आता संविधानात्मक घटनेमध्ये आला पाहिजे. घटनेमध्ये येऊन त्यांनी संविधानाचा प्रतिकार केला पाहिजे की ज्या हिंदू समाजामध्ये बांगलादेशची घटना आमच्या समोर आल्यानंतर या देशामध्ये, भारतामध्ये सुद्धा भरपूर घटना घडल्या. रामभक्तांचा गोध्राकांड हे आजही हिंदू समाज विसरलेला नाहीये.
दिवस कठीण आहे, दिवस कठीण आहे. बांगलादेशमध्ये 1971 साली 7 कोटी हिंदू होते, 7 कोटी हिंदू होते, 7 कोटी हिंदू होते. किती हिंदू होते? आता किती राहिले? 1 कोटी. आता किती राहिले? कुठे गेले 6 कोटी? काही मुस्लिम झाले, काही मारले गेले, काही मुलींचे लग्न केले, काहीचे मुलं मुस्लिम म्हणून जन्माला आले. 7 कोटीचे किती झाले? अभिमान आहे का याचा? अभिमान आहे का? आता तुम्ही जे उपस्थित आहे इथं, माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, जे मी सांगणार ते ऐका. आपल्या परिसरात 50 लोकांना सांगा, जे मी सांगितलं ते पटत असेल तर सांगा.